हाय, नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहेत का? शुभ दुपार सगळ्यांना. तर आता किती वाजले? आता वाजले 3. तर मिरच्या निवडायचं काम चाललंय बघा मिरच्यांचं. या अशा आहेत मिरच्या आपल्या, लाल भडक मिरची आहे. बेडगीची तर काय अजून फोडलीच नाही. इकडं चाललंय मिरची निवडायचं. इकडं टाकली वाळाय दुकानापुढंच. छान ऊन पडले. आणि मगच बी असं. एवढी निवडली मिरची अशी स्वच्छ निवडून आपला मसाला असतोय सगळा. हे याच्यात पावडर करायची, लाईट गेल्यामुळं आता ही थांबली जरा 2 मिनटं. नंतर आता लाईट आली ना करायचं. इथं पॅकिंग केले मगाशी आपल्या खडा मसाल्याची. बघा, हे आपला खडा मसाला, ज्यांना कसं पाहिजे तसं लहान मोठी केली अशी. हे आपलं खडा मसाला मस्त असा इथं सगळं. आपल्याकडं खजूर, काजू, बदाम, खारीक, अक्रोड, अंजीर, पिस्ता हे सगळं आपल्याकडं होलसेल दरात आहे. त्याच्यामुळं अवश्य भेट द्या आपल्या अथर्व मसाल्याला आणि एकदा आपले सगळे मसाले घेऊन बघा. एक नंबर आहेत मिरची बघा, एकदम लाल भडक आहे त्याच्या मिरच्या. आपल्या मसाल्यासाठी निवडायचं काम चाललंय इकडं. तर म्हणलं काढावा छानसा व्हिडिओ. हे असं <clears throat> road touch आपलं दुकान आहे मस्त असं. हे इंदापूर बारामती रोड आहे आणि आपलं रस्त्याच्या कडेलाच दुकान आहे. त्याच्यामुळं अवश्य एकदा भेट द्या आणि आपले सगळे खडे मसाले, अथर्वचा काळं तिखट मसाले घेऊन बघा. तुम्हाला नक्कीच सगळे मसाले आवडतात. घरगुती पद्धतीने केलेले आहेत मसाले. घरगुती पद्धतीने सगळे मसाले तयार करून <clears throat> आपल्याकडं कुठून पण मिळणार.
आणि स्वतः अथर्व मसाल्याचे काळा मसाला पण मिळून जाणार. त्याच्यामुळं सगळे मसाले आपल्या दुकानात सगळे उपलब्ध आहेत, योग्य दरात उपलब्ध आहेत. धना पावडर आहे, मिरची पावडर, हळद, शेंगदाण्याची चटणी, जवसाची चटणी, कारळाची चटणी काय पाहिजे ते आहे. त्याच्यामुळं एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला पत्ता सांगते काय आहे ते, त्याच्या आधी मोबाईल नंबर लिहून घ्या. मोबाईल नंबर आहे 9673437363. या नंबरवर ऑर्डर टाका आणि ऑनलाईन ज्यांना मसाले पाहिजे त्यांनी पत्ता व्यवस्थित द्या आणि एकदा अथर्व मसाले घेऊन बघा आणि आपल्या ताईने केलेला मसाला कसा आहे नक्की सांगा. तर पत्ता सांगते तुम्हाला. आपला पत्ता आहे इंदापूर बारामती रोड, लासुर्णे चिखली फाटा पेट्रोल पंपाच्या समोर आपलं दुकान आहे. त्याच्यामुळे एकदा अवश्य भेट द्या आणि लगेच सापडतं आहे आपलं दुकान. रोड टच आहे, हायवेलाच आहे. तर असू दे एवढा छोटासा व्लॉग. आणि कसं वाटतं व्हिडिओ सांगा, मग लाईक शेअर सबस्क्राईब करा ना. अथर्व मसाल्याला एकदा नक्की भेट द्या. बाय सगळ्यांना.